हो.
काय ग?
गंगा गेली शाळेत माऊलीला सोडा, अजून कशी आहे ना?
येईल ना मग.
आपण अर्धा तास होऊन गेला, यायला पाहिजे होतं तिने.
येईल येईल, नको काळजी करू.
मामा, टीव्ही चालू करून दे ना मला.
हं? ये ये रिमोट आहे पाय, हे बटन चालू कर ना इथलं.
हा, चालू करून द्या ना.
अगं तुला चालू करता येत नाही का टीव्ही?
नाही, मला नाही येत चालू करता.
ये बस धर, यूट्यूब लाव.
हा.
हे बाय गंगा बी आली बाय. काय ग बाई एवढा वेळ लागला?
हा, लय हे होतं ना, मग आले लेट.
काय होतं?
ट्रॉफिक लय होती, गाड्या लय येत होत्या म्हणून मग आले.
हां.
ते माऊलीची मॅडम म्हणली त्याचा होमवर्क कम्प्लीट नाही राहत.
तू
मामा, मला युट्यूब लावून द्या ना.
ये बाई, यूट्यूबचं बटन दाबलं का यूट्यूब चालू होऊन जातं ना. थांब, डिस्प्ले आला का? हे चालू होईल बाय यूट्यूब. झालं चालू.
मामा, मला चहाची लय तलप लागली. मामी सांगा ना चहा करायला.
चहा प्यायचा तुला?
हा.
तू का म्हातारी झाली का चहा प्यायला? ह्यो कोणता टाइम आहे चहा प्यायचा?
मला तलब लागली चहाची.
हिला कशी तलब लागते कधी पण.
मला चहा प्यायचा आहे, तुला प्यायचा का नाही ना?
नाही बाई, मला नको चहा.
मग मला सांगा ना मामा मामीला.
शीतल,
हा.
ते गंगाला चहा प्यायचं, चहा कर ना.
आता आता कोणता टाइम चहाचा? 12 वाजले. तिला म्हणा जेवण करा, आता स्वयंपाक झाले.
ए अगं लय मस्त, आता मस्त असं आहे ना, भात बनवला व्हेज पुलाव.
व्हेज पुलाव.
नाही, पण मला चहा प्यायचा आहे आधी.
मजा येते. गवती चहा तोडू ना.
बर, कुठं मागे ना?
आणि हा
आण ना मग थोडासा तोडून होय.
नीट इकडे तिकडे पाय बर का खाली.
हा हा.
हिला दिवसभर म्हाताऱ्या बाई सारखा दिवसभर नुसतं चहाच लागत आहे. आहे का नाही?
हा.
लावला का नाही काही?
लावलं लावलं, इथं बघते ना काहीतरी.
पिक्चर लाव मस्त.
पिक्चर हा कोणता आहे? काय झालं?
ए काय काय झालं ग?
काय झालं, काय होतंय?
ए काय झालं हिला?
बापरे, काऊन रडायली गंगा?
हा, मुंगळा चावला.
अगं कुठे या बॉटल चावला का काय?
कस काय चावला?
हा,
बायो, रक्तच काढलं मुंगळ्यानं तर.
हा ना, कुठे मुंगळा?
तो गेला मेला, एवढा मोठा होता, डायरेक्ट मुंडकं तुटलं त्याचं.
तू टू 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 घरामध्ये चाल.
बापरे, चल चल चल, घरात चल, घरात चल, हळूच चल. बापरे, म्हणलं होतं पाहून ये तोडत आहे म्हणून गवतीच्या.
काय झालं?
हिचं ना ध्यानच राहत कुठं.
मुंगळा चावला.
मुंगळा चावला तिला.
बाई, किती रक्त निघालं का?
नाही तर काय, बस तिथं तिथं बस, तिथं बस, तिथं बस.
हा ना, ते काढ बरं बँडेज पट्टी काय ते. ओ हा,
मामी, बँडेज पट्टी घ्या.
तिला बेंडीच तिला.
इथं वरच पाहिजे बाई.
कुठं लय दुखायले ना?
बाई बाई.
माऊलीने काढली ती सकाळी.
द्या द्या, इकडे द्या.
ही पोर ना कामच व्यवस्थित करीत नाही.
नाही तर काय,
ते रक्तपूस ये, रक्तपूस. नको रडू, काय होत नाही.
थांब थांब, ये रक्तपूस धर ग. रक्तपूस पहिले.
रक्त पुसते मी, बँडेज पट्टी लावते.
लय दुखतंय मामा.
लय जाड होता का तो मुंगळा?
हा, एवढा जाड होता.
पाहून काम करायचं ना, ध्यान कुठं होतं तुझं?
मला माहित होतं का तिथं मुंगळा आहे म्हणून.
सर,
हळूच हळूच, काय होत नाही, काय होत नाही, काय होत नाही.
हळू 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 हळू.
लावतो बरोबर. काय नाही, बरं होऊन जाईल.
दुखतंय.
काय नाही, थोडी झोप, थोडी झोपून घे इथं.
अंग टाक जरासं, अंग टाक जरासं.
झोप झोप.
झोपून घे, झोपून घे.
जाय तू गवती छान जाय.
हा जा आता, मीच आणते आता गवतीची.
झोप, काय होत नाही त्याने. हळू जाय बरं का ग बाई तू.
हो हो.